हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B V S C Veterinary अकोल्याच्या कॉलेजबद्दलच आपण आज डिस्कस करणार आहोत. आजच्या डेटमध्ये प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागलेली आहे. यामध्ये आपण आज काय पाहणार आहोत, किती विद्यार्थ्यांनी या एका कॉलेजसाठी रजिस्ट्रेशन केले होते आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, किती विद्यार्थ्यांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत आणि किती विद्यार्थ्यांचे फॉर्म हे ॲक्सेप्ट झालेले आहेत. त्यानंतर आपण पाहू की यानंतरची प्रोसेस काय करायची आहे विद्यार्थ्यांना, पुढच्या अपडेट्स काय आहेत ते मी तुम्हाला सांगेल ओव्हरऑल. त्यानंतर कोणत्या विद्यार्थ्यांनी नागपूरच्या कॉलेजला फिजिकली ॲडमिशनसाठी प्रयत्न करावा ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. यानंतर शेवटी थोडक्यात मी सांगेल बी एम एसच्या दोन कॉलेजबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं, तर जर तरच्या ह्याच्यामध्येच ते दोन कॉलेज आलेले तर आहेत, पण दोन हजार चोवीसच्या स्कोअरवरती होईल का नाही त्याचे कन्फर्मेशन एक साधारणतः पाच तारखेपर्यंत येऊ शकतात. किती? पाच एप्रिलपर्यंत. त्यामुळे आपण ते पुढे पाहू. ठीक आहे, आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B V S C Veterinary अकोल्याच्या गव्हर्नमेंटच्या कॉलेजची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे. ती लिस्टमध्ये काय काय इन्फॉर्मेशन आहे ते सांगणार आहे तुम्हाला. यानंतर किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. यानंतर ऐंशी विद्यार्थी ऐंशी जागा आहेत त्या कॉलेजसाठी, पण रजिस्ट्रेशन किती झाले ते तुम्ही पहा. यानंतर ऍक्सेप्ट किती विद्यार्थ्यांचे फॉर्म झालेले आहेत, रिजेक्ट किती विद्यार्थ्यांचे फॉर्म झालेले आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर आता लिस्ट आली त्यानंतरची पुढची प्रोसेस काय आहे ते देखील तुम्हाला सांगेल. आणि नागपूरच्या कॉलेजला व्हिजिट कोणत्या विद्यार्थ्यांनी द्यायची आहे, म्हणजे कितीच्या आतल्या विद्यार्थ्यांनी द्यायची आहे ते तुम्हाला मी ओव्हरऑल सांगेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, एकतीस तीन दोन हजार चोवीस प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे. यामध्ये एलिजिबल विद्यार्थ्यांची वेगळी लिस्ट आहे आणि नॉन एलिजिबल विद्यार्थ्यांची वेगळी लिस्ट आहे. आलं लक्षात? ती लिस्ट एक साधारणतः इव्हनिंग मध्ये आलेली आहे, तर तुम्हाला मी ग्रुपमध्ये लवकरच शेअर करेल. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, B V S C Akola new college registration student. आता या कॉलेजसाठी रजिस्ट्रेशन किती विद्यार्थ्यांनी केलेले आहेत माहिती का तुम्हाला? एक हजार चारशे चौऱ्याहत्तर एक हजार चारशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे, फक्त आणि फक्त ऐंशी जागेसाठी. कॉम्पिटिशन खूप आहे गाईज. ओके, यानंतर सीट्स किती आहेत? फक्त ऐंशी जागा आहेत. आलं लक्षात? ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, नेक्स्ट प्रोसेस. पुढची प्रोसेस कोणत्या विद्यार्थ्यांना करायची आहे? इलिजिबल विद्यार्थ्यांना. आणि इलिजिबल विद्यार्थी किती आहेत? एक हजार चारशे चौऱ्याहत्तर मधले एक साधारणतः एक हजार चौसष्ट. किती? एक हजार चौसष्ट विद्यार्थी इलिजिबल आहेत. ओके, बट ओनली सिलेक्टेड ऐंशी स्टुडंट, म्हणजेच एक हजार चौसष्ट मधले ऐंशीच विद्यार्थी यामध्ये सिलेक्ट होतील. ते कोणते ते कसे मी तुम्हाला सांगेल. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, Non eligible student, non eligible student किती आहे? चारशे दहा. चारशे दहा विद्यार्थ्यांची लिस्ट आहे नॉन एलिजिबल मध्ये. यांचा फॉर्म आहे ना रिजेक्ट झालेला आहे, तर हे काउन्सिलिंगच्या बाहेर पडलेले आहेत. पण जर ग्रीव्हन्स देऊन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, कारण की यांचे डॉक्युमेंट्स रिलेटेड, फिजिकल हँडिकॅपचं related, E T C E T C जे डॉक्युमेंट्स तुम्ही टाकले होते, पावत्या टाकल्या होत्या, त्यामुळे हे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. किती? चारशे दहा. ओके, यानंतर if eligible student, आता जर इलिजिबल विद्यार्थी असेल आणि त्याच्या नावाच्या पुढे काहीतरी प्रॉब्लेम असेल, काहीतरी क्युरी असेल, काहीतरी चुकला असेल, तर तो फॉर्म आहे ना तो ग्रीव्हन्स देऊन सबमिट करू शकतो. तुम्हाला ग्रीव्हन्स पाठवायचा आहे, तो कधी? एक एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी पाच पर्यंत तुम्हाला तुम तुमच्या मेल I D वरून ग्रीव्हन्स पाठवायचा आहे, टाईप करून ग्रीव्हन्स. आता ग्रीव्हन्स जर पाठवायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, प्रोसेस काय आहे मी तुम्हाला इमिडिएटली सांगेल. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, नेक्स्ट प्रोसेस काय आहे. आता लिस्ट पाहिली, किती विद्यार्थी रजिस्टर केले पाहिले, किती विद्यार्थी सिलेक्ट झाले पाहिले, त्यानंतर रिजेक्ट किती झाले ते पाहिले. आता पुढची प्रोसेस काय आहे? ओके, फर्स्ट एक चार दोन हजार पंचवीस ला विद्यार्थ्यांना ग्रीव्हन्स पाठवायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आलेली आहे, क्युरीज असतील, ते देखील तुम्हाला पाच पर्यंत पाठवायचे आहे, दुपारी पाच पर्यंत, एक चार दोन हजार पंचवीस. ओके, यानंतर पुढचं पहा, फायनल मेरिट लिस्ट जी आहे तुमची, शेवटची जी मेरिट लिस्ट आहे ही प्रोव्हिजनल होती, शेवटची जी मेरिट लिस्ट आहे ती चार चार दोन हजार पंचवीस ला इव्हिनिंग पर्यंत लागेल. किती? चार चार दोन हजार पंचवीस ला. जे काय असेल तुमचं सर्व चार चार दोन हजार पंचवीस ला सम पंचवीस ला समजेल. ओके, जी की फायनल मेरिट लिस्ट असेल. यानंतर पुढचं पहा, कास्ट सर्टिफिकेट म्हणजे सीव्हीसी, सीव्हीसी बद्दल डिस्कस करत आहे. कास्ट सर्टिफिकेट किंवा तुमचे डॉक्युमेंट्स असतील, तुम्हाला आहे ना सात चार दोन हजार पंचवीस पर्यंत सर्टिफिकेट अपलोड करावंच लागेल. नाही केलं तर तुम्ही काउन्सिलिंगच्या बाहेर पडताल. आता सांगतो, सीव्हीसी म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करणं कंपल्सरी आहे. तुम्हाला सात चार दोन हजार पर्यंत पंचवीस पर्यंत तुम्हाला ते घ्यावंच लागेल ऍडमिशनच्या अगोदर. ठीक आहे, त्यानंतर पुढचं पहा, पुढची नोट नोट काय आहे? Caste certificate validity non creamy layer upload student. आता एक साधारणतः ज्या विद्यार्थ्यांची तुम्ही लिस्ट पाहिली, तुमची सिलेक्शन लिस्ट पाहिली, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ज्या विद्यार्थ्यांचा नाव एक पासून ते तीनशेच्या आत आहे बरं का लिस्टमध्ये, एक ते तीनशे. आता लिस्टमध्ये किती विद्यार्थी आहेत? एक हजार चारशे चौऱ्याहत्तर. पण आता एक हजार चौसष्ट मध्ये एक ते तीनशेच्या आतले जे विद्यार्थी आहेत आणि त्यांना जर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला तो ऍड करावा लागेल कास्ट सर्टिफिकेट तुमचं. नाही केलं तर तुमचं ऍडमिशन नाही होणार. एक ते तीनशेच्या आतले बरं का विद्यार्थी, कारण की यांचे चान्सेस आहेत, तीनशेच्या पुढचे गेले पाहिजे. म्हणजे आहेत, तुम्हाला करायचा असा प्रयत्न करू शकतात, मी नाही थांबवणार, पण चान्सेस खूप कमी आहेत तुमचे. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, आता राऊंड बद्दल डिस्कस करू थोडक्यात. पहिला राऊंड आहे ना रिजन कोट्याचा आठ चार दोन हजार पंचवीस ला लागणार आहे. दहा ते अकराच्या दरम्यान विद्यार्थ्याला, इंटरेस्टेड विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जायचं आहे. कोणत्या? नागपूरच्या कॉलेजला. रिजन कोटा कधी आहे पहिल्या राऊंडचा? पहिला राऊंड नऊ चार दोन हजार पंचवीस ला रिजन कोटा आहे, नऊ तारखेला दहा ते अकरा. दहा ते अकराच्या दरम्यान तुम्हाला तिथे जाऊन व्हेरिफिकेशन करायचं आहे नागपूरच्या कॉलेजला. त्यानंतर ते तुम्हाला सांगतील मेसेज थ्रू किंवा कॉल थ्रू की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही डॉक्युमेंट सर्व सबमिट करा. तुम्हाला व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर सेकंड राऊंड रिजन कोट्याचा बारा चार दोन हजार पंचवीस सेम नागपूरच्या कॉलेजला जायचं आहे दहा ते अकरा. तर तुम्ही नऊ नऊ वाजता कॉलेजला अवेलेबल राहा. ठीक आहे. यानंतर सेकंड राऊंडचा स्टेट कोटा कधी आहे? तेरा चार दोन हजार पंचवीस ला सेम ॲज it is नागपूरच्या कॉलेजला जायचं आहे दहा ते अकराच्या दरम्यान. यानंतर जागा शिल्लक राहिल्या स्टेट कोटा आणि रिजन कोट्याच्या, तर तिसरा राऊंड होईल सोळा चार दोन हजार पंचवीस ला सेम तीच प्रोसेस राहील तुमची. आलं लक्षात? राऊंड बद्दल मी तुम्हाला थोडक्यात डिस्कस केलेलं आहे. एक साधारणतः पाच नोट्स आहेत, खूप इम्पॉर्टंट आहेत, शेवटचं पहा. ओके, फर्स्ट पहिली नोट काय आहे? College Nagpur visit. आता कोणत्या विद्यार्थ्यांनी कॉलेजला जायचं आहे, कोणत्या विद्यार्थ्यांनी कॉलेजला जायचं आहे? गाईज, फायनल मेरिट लिस्टमध्ये एक नंबर ते तीनशे सॉरी एक नंबर ते दोनशे, एक नंबर पासून ते दोनशेच्या आतले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी नक्की प्रयत्न करावा. किती? एक ते दोनशे, जास्तीत जास्त तीनशे विद्यार्थ्यांनी कॉलेजला व्हिजिट द्यावी. सगळे विद्यार्थी जाऊन तुम्हाला कॉलेज भेटणार नाहीये, जास्तीत जास्त तीनशे, फक्त ऐंशी जागा आहेत बरं का. दोनशे ते तीनशेच्या वरचे किती? दोनशे ते तीनशेच्या वरच्या विद्यार्थ्यांचे कुठल्याही प्रकारचे चान्सेस नाहीत ऍडमिशनसाठी. आता सांगतो, तुमचा नंबर नाही लागणार. जे काय सिलेक्शन असेल, कोणत्या विद्यार्थ्यांनी सीट सोडून सोडली असेल त्या हिशोबाने मी तुम्हाला अंदाजे सांगितलेलं आहे दोनशे ते तीनशे. जर नाही सोडली तर एक ते शंभरच्या आतलेच विद्यार्थी लागून जातात. आलं लक्षात? पण काय डॉक्युमेंट्स रिलेटेड काय प्रॉब्लेम असेल, काय विद्यार्थ्यांनी सीट सोडली तर तुमचे चान्सेस असतात. त्यामुळे तुमची इच्छा असेल तुम्ही जाऊ शकतात, किती का नंबर असणार तुमचा, पण माझं सजेशन असेल एक ते तीनशेच्या आतले जे विद्यार्थी आहेत त्यांनी प्रयत्न करावा. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, ओनली ऐंशी सीट्स, ओनली ऐंशी जाग, फक्त ऐंशी जागा आहेत. सो तुम्ही लिस्ट चेक करा, तुमचा नंबर कुठपर्यंत आहे पहा, त्या हिशोबाने तुम्ही चे तुमच्या चॉईसवरती असेल तुम्हाला कॉलेजला व्हिजिट द्यायची आहे येस की नो, तुम्हाला व्हिजिट द्यायची आहे का नाही. आलं लक्षात? तुमच्या मनावरती आहे. तुमचा किती का नंबर असेल, तुम्ही फॉर्म भरला, तुम्हाला जायची इच्छा असेल जाऊन बघून या, पण नंबर लागणार नाही कारण की ऐंशी जागा आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचं पहा, P A P most important, P A P physical handicap, freedom fighter आणि एस टी कॅटेगरी आणि एस टी कॅटेगरी या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तुमच्या वरी किती विद्यार्थी आहेत पहा, तुमच्या वरी विद्यार्थी आहेत का पहा, सीट्स किती आहेत का पहा. दोन ते तीन पाच असे विद्यार्थी असतील तरी शंभर टक्के जावा तुम्ही.
तुमचा नंबर भले तीनशेच्या खाली वरी का असेना, तुमचा नंबर चारशे असेल, पाचशे असेल, सहाशे असेल, पण पी ए पीच्या वरी तुमच्यावरी विद्यार्थी नसेल किंवा फिजिकल हँडिकॅपचा विद्यार्थी नसेल किंवा एस टी कॅटेगरीचा विद्यार्थी नसेल तर तुम्ही शंभर टक्के जा. या तीन विद्यार्थ्यांनी बरं का, तुम्ही कॉलेजला व्हिजिट द्या, डिसाईड करा तुम्हाला द्यायचंय का नाही, कॉलेजला जायचंय का नाही. नागपूरच्या कॉलेजला तुम्हाला प्रोसेससाठी जायचं आहे दहा ते अकराच्या दरम्यान. ठीक आहे, त्यानंतर पुढचे नोट पहा, सी फायनल मेरिट लिस्ट. आता काय तुम्ही फायनल मेरिट लिस्ट चेक करा जे की चार तारखेला येणार आहे. त्यानंतर तुम्ही डिसाईड करा तुम्हाला नागपूरच्या कॉलेजला व्हिजिट द्यायची आहे का नाही. माझं सजेशन तुम्हाला हे असेल, आलं लक्षात? ठीक आहे, यानंतर पुढचं पहा नोट, पुढची नोट, नॉन एलिजिबल विद्यार्थी प्रोसेसच्या बाहेर पडलेले आहेत, एंडच आहे, कारण की त्यांचा नंबर लागण्याचे चान्सेस कमी आहेत. पण जर तुम तुम्हाला ग्रीव्हन्स टाकून तुमचा प्रयत्न करायचा असेल, ग्रीव्हन्स टाकून ट्राय करा, जी काय फीस तुम्हाला लागेल ती ग्रीव्हन्समध्ये तुम्ही पे करा. आणि जर तुमचा पाचशे सहा, पाचशे ऐंशी, पाचशे चाळीस, पाचशे साठ असे स्कोर असतील तर शंभर टक्के प्रयत्न करा. ठीक आहे, यानंतर पुढचं, सो गाईज पुढचं काय आहे, पुढचं अपडेट काय आहे, लास्ट जो व्हिडिओ असेल, नेक्स्ट व्हिडिओ आपला लास्ट व्हिडिओ असेल तो वेटरनरीसाठी, तो भेटेल तुम्हाला फायनल मेरिट लिस्टचा. फायनल मेरिट लिस्टमध्ये काय काय अपडेट आलेले आहेत, आलं लक्षात? समजलं तुम्हाला? काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून डिस्कस करू शकता. काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा. शेवटचा टप्पा राहिलेला आहे, सोळा तारखेपर्यंत खालचा देखील विद्यार्थी लागू शकतो. आलं लक्षात? कॉल करू नका, कॉल उचलण्यात येणार नाही, तर मेसेज करा, मेसेजचा तुम्हाला रिप्लाय भेटेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.